नमस्कार, मी PSI Vaibhav Sangle. आज आपण या कंबाईन विजनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमच्यासाठी एक नवीन उपक्रम घेऊन आलो आहे. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण सांगितलं की MPSCमध्ये विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनच मिळत नाही आणि ते मार्गदर्शन मिळत नाही, फक्त मार्गदर्शन मिळत नाही हे म्हणून चालणार नाही, तर त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं, मुलांची दिशाभूल होऊ नये यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे आमच्या कंबाईन विजनच्या जो प्लॅटफॉर्म आहे, एक नवीन उपक्रम सुरू करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ज्यावेळेस आपण MPSCमध्ये येतो, MPSCचा अभ्यास सुरू करतो, त्यावेळेस कधी कधी काय होतं की योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं आपले 1-2 वर्ष हे फुकट वाया जातात. आणि तो जो अनुभव आहे, आम्ही विद्यार्थी असताना, म्हणजे आजही आम्ही विद्यार्थीच आहे, परंतु विद्यार्थी असताना ह्या गोष्टी आम्ही चांगल्या अनुभवल्या आहे की एक चुकीचा निर्णय किंवा एक चुकीचं मार्गदर्शन आपल्या आयुष्यातले 1-2 वर्ष असंच वाया घालवतं. नेमकी वाचलं काय पाहिजे, पुस्तकं कुठले वाचले पाहिजे, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, लक्षात कसं ठेवलं पाहिजे, नोट्स केव्हा काढायच्या, या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना माहीत पाहिजे. आजकाल स्पर्धा परीक्षा म्हणजे आपण म्हणतो स्पर्धा परीक्षा, तिला नावच स्पर्धा आहे, तर ही स्पर्धा वाढलेली आहे. परंतु स्पर्धा वाढली म्हणून घाबरायचं का, तर अजिबात नाही. तर का, तर तुमच्यामध्ये जर करण्याची ताकद असेल, सातत्य असेल आणि डेडिकेशन असेल तर तुम्ही काहीही करू शकता. तर त्यामुळे ही स्पर्धा आहे, हिला आधी ओळखलं पाहिजे आणि ती ओळखण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहे. तर चला जाणून घेऊ नेमकी कंबाईन विजन आपल्यासाठी काय करणार आहे. तर बघा, आपण MPSC combine गट ब आणि गट क परीक्षेची तयारी सुरू करणारे जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक नवीन मार्गदर्शन उपक्रम सुरू करणार आहे. जे नवीन विद्यार्थ्यांना आता MPSCची तयारी सुरू करायची आहे त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन उपक्रम सुरू करणार आहे. आत्ताच मागे आपण एक पुण्याला मीटअप घेतला, त्यामध्ये विद्यार्थ्यांची अशी मागणी होती की सर आमचे सुरुवातीचे तुम्ही आम्हाला आत्ता भेटले, म्हणजे कंबाईन विजन मेंटरशिप जी आपली मेंटरशिप प्रोग्राम आहे, जो आपला ग्रुप आहे कंबाईन विजन, त्याच्यावरती मुलांचे वारंवार असेच मेसेज येतात की सर तुम्ही आम्हाला आत्ता भेटले, जर आपण आधीच योग्य नियोजन केलं असतं, जर आधीच आपण भेटलो असतो तर कदाचित आमचे इतके दिवस वाया नसते गेले. परंतु ठीक आहे, आपण जेव्हाही केव्हा आता या ठिकाणी आलोय तर मला असं वाटतंय की जे विद्यार्थी त्यांना असं नको वाटायला की त्यांना उशिरा मार्गदर्शन मिळालं, जे नवीन आहे, फ्रेशर आहे, तर फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी हा मार्गदर्शन उपक्रम असणार आहे. तर ज्यांना MPSC करायची आहे, कंबाईनची तयारी करायची आहे, ज्यांना PSI, STI, ASO, SR म्हणजे सब रजिस्ट्रार, त्यानंतर गट कच्या पोस्ट आहे, टॅक्स असिस्टंट, त्यानंतर क्लर्क म्हणजे त्याला आता मंत्रालय सहाय्यक, असं त्याला रिव्हेन्यू असिस्टंट असंही म्हणतात. म्हणजे अशा अनेक पोस्ट किंवा RTO असेल, MVI असेल, एक्साईज इन्स्पेक्टर असेल, कुठल्याही पोस्ट, सरळ सेवा असेल, त्यांना पुढे भविष्यात तयारी करायची आहे तर त्यांचा सगळ्यांचा जो पाया आहे, म्हणजे जो आपण म्हणतो GSचा पाया, तो तुमचा पक्का पाहिजे. आणि तो पक्का कसा होणार, तर तुम्हाला कुठली तरी अभ्यासाची चांगली पद्धत पाहिजे. तर त्यासाठी आपला जो उपक्रम आहे की तुम्हाला पहिल्यापासूनच गाईड करायचं आहे, ठीक आहे. तर जे MPSCची कंबाईनची तयारी करणार आहे किंवा सरळ सेवेची तयारी ज्यांना करायची परंतु GSची ज्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपला जो उपक्रम आहे तो असणार आहे. तर बघा, फ्रेशरसाठी आपण आता मेंटरशिप प्रोग्राम सुरू करणार आहे आणि तुमचा जो अभ्यास आहे आता तो आता अभ्यास योग्य दिशेनेच होणार आहे. बरेचसे फ्रेशर ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही क्लासकडे जाणार किंवा कोणाकडे, तर तुम्हाला ते सांगतील की तुम्ही क्लास लावा किंवा काहीतरी केलं पाहिजे. परंतु वैयक्तिक आम्हाला असं वाटतं की तुमचा बेस पक्का पाहिजे, तुमचे स्टेट बोर्ड चांगले पाहिजे, तुम्ही रेफरन्स बुक एकदा स्वतः वाचलं पाहिजे. जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हाच तुम्हाला समजतं की माझा कुठला विषय जास्त वीक आहे, कुठला विषय माझा चांगला आहे. तुमचा जर एखादा विषय खरंच चांगला आहे तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या दुसऱ्या शिक्षकाकडून शिकून अजून कन्फ्यूज कशाला व्हायचं. तर ज्या गोष्टी तुमच्या चांगल्या आहे त्या तुमच्यासाठी तुम्ही त्या गोष्टी स्वतःच केल्या पाहिजे. मग ह्यासाठी तुम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे. ती ओळख तुम्ही कसं ओळखणार, तर आम्ही तुम्हाला ती गोष्ट सांगणार की तुमच्या कुठल्या गोष्टी चांगल्या कुठल्या नाही. त्यासाठीच आपला मेंटरशिप प्रोग्राम आहे की जे फ्रेशर आहे त्याच्यासाठी आपण नवीन एक मेंटरशिप प्रोग्राम सुरू करत आहोत. हा प्रोग्राम सुरू करण्यामागचं एकच कारण की विद्यार्थ्यांची मागणी, की फ्रेशर विद्यार्थ्यांचे इतके जास्त मेसेज येतात की सर आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये, आम्हाला गाईड करा. क्लास लावून देखील योग्य मार्गदर्शन मिळत नाही, आम्हाला काहीतरी चांगलं गाईड करा. तर तुमच्यासाठीच 100% देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहे. तुमचा अभ्यास आता योग्य दिशेनेच होणार याची पूर्ण शाश्वती आम्ही देणार. तुमचा जो अभ्यास आहे तो आपण जे सांगणार फक्त तुम्ही त्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करायच्या. या मेंटरशिप प्रोग्राममध्ये तेच आहे. या आपल्या मेंटरशिप प्रोग्रामचं त्याच्यामुळेच आपण जे नाव दिलंय तर बिगिनर्स बॅच, म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की जे फ्रेशर आहे, जे पहिल्यांदा ज्यांनी अभ्यासाची सुरुवात केली, मागच्याच मीटिंगमध्ये मुलांचा जो मुद्दा होता की योग्य मार्गदर्शनाचा अभाव आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आम्ही गावाकडे राहतो तर सर काय केलं पाहिजे, मग गावाकडे राहतो, इकडं खर्च इतका करू शकत नाही, तर आम्हाला तुम्ही तिथूनच सांगा की अभ्यास कसा केला पाहिजे. तर त्यासाठीच हा जो सगळा अट्टहास आहे त्याच्यासाठीच आहे. तर आपल्या बॅचचं जे नाव आहे ते बिगिनर्स बॅच जे, आणि आपण पूर्ण जास्त विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे मला असं वाटतं की जिथं सिरियसनेस आहे त्याच ठिकाणी त्याच विद्यार्थ्यांना गाईड केलेलं कधी चांगलं. तर आपण लिमिटेड सीट्स ठेवणार आहे. तर त्यासाठी ज्यांना जे कोणी खरंच जेन्युइन विद्यार्थी असेल त्यांनी नक्कीच या ठिकाणी ॲडमिशन घ्या. तर आपला हा बिगिनर्स बॅच मेंटरशिप प्रोग्राम आपण सुरू करणार आहे लवकरच. तर बिगिनर्स बॅच कोणासाठी, ही जी बॅच आहे ही नेमकी कोणासाठी असणार आहे, तर बघा ज्यांना शिकत असताना MPSC कंबाईनची तयारी करायची आहे, म्हणजे कंबाईन म्हणजे सरळ सेवा आल्यास त्याच्यात, त्यांना शिकत असताना MPSC कंबाईनची तयारी करायची आहे किंवा ज्यांना नव्याने अभ्यासाची सुरुवात करायची आहे, म्हणजे तुम्ही आत्ताच अभ्यासाची सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला अभ्यासाची सुरुवात केलेली आहे. शिकत असताना म्हणजे काय, शिकत असताना म्हणजे 10वी झाल्यावरच करे तर नाही, तर 12वी झाल्यानंतर तुम्ही या क्षेत्रात आले पाहिजे. म्हणजे जरी तुम्ही 10वीला अभ्यास चालू केला तरी तो तुम्ही तुमच्या लेवलला बेसिक स्टेट बोर्ड वगैरे, परंतु माझं असं म्हणणं राहील की 12वी झाल्यानंतर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायला काही हरकत नाही. तर <clears throat> नेमकी जी MPSC कंबाईनची तयारी करणार आहे तर MPSC कंबाईनची तयारी ज्यांना सुरू करायची, मग ज्यांची 12th pass, तुम्ही ज्यावेळेस 12th होणार बरोबर, 12th नंतर तुम्ही किंवा तुम्ही डिग्रीला असणार first year second year third year, तर त्यावेळेसही तुम्ही तयारी करू शकता. किंवा ज्यांची डिग्री सुरू झालेली आहे आणि ज्यांनी अभ्यास सुरू करून आता नुकताच केलेला आहे त्यांनी हा प्रोग्राम जॉईन करू शकता. बेसिकपासून तुमचा एक लक्षात घ्या, कुठलीही इमारत तिचा पाया मजबूत असेपर्यंत इमारत मजबूत नसते, त्यामुळे तुमची इमारत तुम्हाला मजबूत करावी लागणार आहे. ठीक आहे, तर पुढे बघा बिगिनर्स बॅचमध्ये काय असणार. आता तुम्हाला प्रश्न आहे की बाबा ठीक आहे बिगिनर्स बॅच आहे, परंतु याच्यामध्ये काय असणार? तर बघा बिगिनर्स बॅचची वैशिष्ट्य बघा काय असणार आहे की MPSC बद्दल तुम्हाला सखोल माहिती करून दिली जाईल. अगदी मुलं 2 वर्ष अभ्यास करता परंतु MPSC खरं काय त्यांना तेच कळत नाही. मग MPSC बद्दल तुम्हाला स्टार्टिंगलाच माहीत पाहिजे, वास्तव माहीत पाहिजे की ही परीक्षा काय. ज्यावेळेस वास्तव माहीत असेल, एखाद्या युद्धाचं तुम्हाला ज्यावेळेस स्वरूप माहीत असेल त्यावेळेसच तुम्ही मैदानात पूर्ण कंबर कसून उतरता. त्यामुळं पहिली गोष्ट की तुम्हाला या एक्झामबद्दल माहिती करून दिली जाणार आहे. अभ्यास योग्य पद्धतीनेच तुमचा करून घेतला जाणार आहे. जी पद्धत योग्य आहे, ज्या गोष्टी वाचल्या पाहिजे त्याच पद्धतीने तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे. स्टेट बोर्ड पुस्तकांची व्यवस्थित रीडिंग कशी करायची, स्टेट बोर्ड पुस्तकांची व्यवस्थित रीडिंग कशी करायची त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आणि संदर्भ पुस्तकं कोणते वाचायचे, जे संदर्भ ग्रंथ आहे ज्यातून आयोग रेफरन्स घेतो ते कुठले वाचायचे, ते कसे वाचणार आणि वाचताना कसा दृष्टिकोन हवा यावरती आपण सेशन घेणार आहे. म्हणजे आपण वारंवार सेशन घेऊन मुलांना याबद्दल गाईड करणार आहे की वाचताना नेमकी कसा दृष्टिकोन हवा तुमचा, तुम्ही पुस्तकं कोणते वाचले पाहिजे, बरोबर आहे की नाही. तुमचं वाचायचं म्हणजे जे क्वेश्चन येतात, प्रश्न जे येतात त्या दृष्टीने तुम्ही कसं दृष्टिकोन ठेवणार त्याच्यावरती आपण तुम्हाला वारंवार गाईड करणार आहे. आता बघा म्हणजे याच्यामधूनच आपण तुम्हाला बिगिनर्स बॅचच्या वैशिष्ट्यांमधूनच अजून काय आम्ही तुमच्यासोबत कसं कनेक्ट असणार आहे, तर आठवड्यातून तुमचा अभ्यासाचा आढावा सेशन घेतला जाईल. त्याच्यामध्ये तुमचा सर्व आढावा अभ्यासाचा, तुम्ही कुठपर्यंत आलाय, काय काय करताय अभ्यासामध्ये, हे सगळं होईल. आठवड्यातून आढावा सेशन घेतलं जाईल. वैयक्तिक कॉलवर देखील तुमचं मार्गदर्शन केलं जाणार आहे, बरोबर. ज्यावेळेस तुम्ही आपलं असेसमेंट कॉल ज्यावेळेस होणार त्यावेळेस आम्ही स्वतः तुमच्यासोबत वैयक्तिक कॉलवरती आपलं बोलणं होईल. त्यावेळेस तुम्हाला डिटेल म्हणजे तुमची माहिती करून घेतला जाईल, तुमचा IQ check करून घेतला जाईल. तुम्ही आपण म्हणतो ना आपण किती पाण्यात आहे हे पहिलं बघितलं जाणार आणि त्यानंतरच पुढची गोष्ट सुरू केली जाणार. डेली आणि वीकली टार्गेट दिले जातील. ज्यावेळेस तुमचं हे सगळं होईल, बेस पक्का होईल, तर पुढे जसं जसं तुमचा अभ्यास वाढत जाईल त्यावेळेस तुम्हाला डेली काय करायचं, वीकमध्ये काय वाचायचं, म्हणजे ज्याला डेली टार्गेटची गरज आहे त्यांना म्हणजे ज्यावेळेस असेसमेंट होईल त्यात ठरवलं जाईल की डेली टार्गेटची गरज कोणाला आहे आणि वीकलीची कोणाला आहे, त्यानुसार तुम्हाला डेली आणि वीकली टार्गेट्स दिले जातील. यांनी काय होईल, तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य निर्माण होईल की माझ्यासमोर काहीतरी टार्गेट आहे. ध्येय, डॉक्टर APJ Abdul कलामांचं फार छान वाक्य आहे की ज्याच्याजवळ ध्येय नाही तो माणूस खरं म्हणजे खरा गरीब कोण, तर ज्याच्याजवळ ध्येय नाही तो माणूस सगळ्यात गरीब. ज्याच्याजवळ टार्गेट नाही, तुमच्याजवळ ज्यावेळेस टार्गेट असणार त्यावेळेस नक्कीच तुम्ही या ठिकाणी श्रीमंत असणार. घ्या पुढे. आता बघा मेंटरशिप प्रोग्रामची रूपरेषा कशी असणार आहे, हा मेंटरशिप प्रोग्राम नेमकी रन कसा होणार, तर बघा एकदम विद्यार्थ्यांनाही अगदी सोपं आहे. टेलिग्राम नावाचं ॲप्लिकेशन असतं, आजकाल स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येकाजवळ असणार आहे. तर टेलिग्रामवरती ही बॅच आपली होणार आहे प्रायव्हेट ग्रुपला. पण तत्पूर्वी तुम्ही आपला Combine Vision नावाचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मी स्कॅन पुढे एक QR code पण टाकलाय, तो स्कॅन करून तुम्ही करू शकता किंवा सर्च केलं Combine Vision तर Combine Vision नावाचा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. आपला यूट्यूबला या ज्या प्लॅटफॉर्मवरती लेक्चर होतंय तो आजच जॉईन करून ठेवा, कारण की येणाऱ्या आगामी काळात देखील आपण यूट्यूबला महत्त्वाचे लेक्चर टाकणार आहे, जे स्पर्धा परीक्षेला गरजेचे आहेत ते लेक्चर टाकणार आहे. तर आपला यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्यानंतर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सगळ्यात महत्त्वाचं, सगळे अपडेट आपले टेलिग्रामवर असतात. तो टेलिग्राम Combine Vision नावाचा आपला जो चॅनल आहे, हा जो लोगो आहे आपल्या चॅनलचा त्या ठिकाणी असणार आहे कंबाईन व्हिजनचा. आणि आपण आता ह्या पुढचे जे उपक्रम आहे, ज्या काही आम्ही गोष्टी घेणार आहे त्या आपल्या ॲपवरती घेणार आहे. त्यामुळे आमचं ॲप आहे Combine Vision, कंबाईन व्हिजनच नावाचं आहे, लोगो सेम आहे. तर ते गुगल प्लेवरतून किंवा ॲपलवाल्यांनी ॲपल स्टोअरवरतून डाउनलोड करायला विसरू नका. येत्या थोड्याच दिवसात त्याच्यावरती सुद्धा कंटेंट टाकायला आपण सुरुवात करणार आहे. तुम्हाला जे मार्गदर्शन आहे ते अधिकारीच करणार आहे, असं काही नाही. आम्ही जे केलंय, ज्या गोष्टींमुळे यश प्राप्त झालं त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. आता ही जी बॅच आहे हिचा प्लॅटफॉर्म काय असणार आहे, तर बघा आपल्या बॅचचा जो प्लॅटफॉर्म असणार आहे तो टेलिग्राम असणार आहे. टेलिग्रामवरती प्रायव्हेट ग्रुपला तुम्हाला ॲड केलं जाईल आणि त्या ठिकाणी बॅच रन केली जाईल. ठीक आहे. त्यानंतर किती दिवसांचा हा प्रोग्राम असेल, किती दिवसांचा प्रोग्राम असेल, तुमचा बेस आपल्याला पक्का करायचा आहे. हा टोटल 100 दिवसांचा टार्गेट तुम्हाला, म्हणजे 100 दिवसांचा प्लॅनिंग असणार आहे. म्हणजे 100 दिवसात तुमची पायाभरणी केली जाणार आहे ह्या प्रोग्राममध्ये. तर 100 दिवसाचा हा प्रोग्राम असणार आहे. या प्रोग्राममध्ये तुम्हाला अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत, म्हणजे अगदी PYQ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या हे सगळं तुमच्या लेवलनुसार, तुमची लेवल कुठपर्यंत आली अभ्यासाची त्याच्यानुसार तुम्हाला या 100 दिवसात तुम्हाला गाईड केलं जाईल. आणि फक्त 100च नाही, त्याही पुढे ज्यावेळेस तुम्ही त्या मेंटरशिप जो ग्रुप असेल आपला, जो आपला आपण त्याला म्हणतो प्रायव्हेट चॅनल असेल मेंटरशिपचा, तिथे त्याच्याही पुढे तुम्हाला गाईड केलं जाणार आहे. म्हणजे तुम्ही याचं Fresher आहात म्हणून तुम्हाला हा ॲडव्हान्टेज आहे की तुम्हाला भविष्यातही कशा पद्धतीने मार्गदर्शनाची गरज लागली तर आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारच आहे तुम्हाला. तर तुम्हाला हे फक्त हा 100 दिवसाचा प्लॅनिंग असणार आहे, परंतु मार्गदर्शन तुम्हाला पुढेही आमचं लाभत राहणार आहे. कारण की ज्याला पोस्ट काढायची असते त्याला शेवटपर्यंत मार्गदर्शकाची गरज लागतेच, हे आम्हाला ह्या जर्नीमध्ये आत्तापर्यंत तरी समजलं आहे. तर बॅच केव्हा सुरू होणार बघा, ही बॅच केव्हा सुरू होती आपली, तर 5 ऑगस्टपासून, म्हणजे तुमचं असेसमेंट वगैरे हे सगळं 5 ऑगस्टपासून सुरू होणार आहे, 5 ऑगस्ट 2025 पासून. आणि बॅच कुठपर्यंत चालेल तर 15 नोव्हेंबरपर्यंत. म्हणजे आपला जो सगळा प्लॅनिंग आहे विथ फर्स्ट रिव्हिजन हे 15 नोव्हेंबरपर्यंत हे सगळं होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल की आपल्याला लवकरच हे सगळं सुरू करायचं आहे. त्यामुळे बघा, हां, तर आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही आत्ताच जॉईन करून घ्या. हा इथं QR code आहे कंबाईन विजनचा, कंबाईन मेंटरशिप बाय वैभव असं नाव, आणि आपल्या चॅनलचं नाव कंबाईन विजन आहे. ही लिंक आहे, हा QR एकदा तुम्ही स्कॅन करा, एकदा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढून किंवा दुसऱ्या मोबाईलवरतून स्कॅन करून एकदा जॉईन करा. टेलिग्रामला आपलं चॅनल आहे, टेलिग्रामच्या लिंक जी आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकूया, तुम्ही तिथूनही जॉईन करू शकता. कंबाईन विजन हा चॅनल जॉईन करा, कारण की आगामी काळात, येत्या काळात बरेचसे अपडेट आपण टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो. ॲडमिशनसाठी आता ॲडमिशन कसं घेणार, ठीक आहे. आता ॲडमिशन म्हणजे खूप काही मोठी प्रोसेस आहे का, तर अजिबात नाही. अगदी कमी फीजमध्ये, म्हणजे मला माहिती आहे की गावाकडच्या मुलांना इतकी फीज पे करता येत नाही, मी त्यातूनच गेलेलो आहे आणि त्यांना इतके पैसे नाही पे करता येत, त्यामुळे ते पुण्यासारख्या ठिकाणी येऊ शकत नाही. आणि इथं येऊन पण खूप जास्त आपण म्हणतो डिस्ट्रॅक्शन खूप जास्त आहे. तर तुम्हाला तिथंच आहे, तिथंच तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. तर बघा, ॲडमिशन तुम्ही कसं घेणार, तर हा जो नंबर आहे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला नंबर बघून घ्या, 9767564945, 9767564945 या नंबरवरती तुम्ही कॉल नाही करायचा आहे. ह्या नंबरवर तुम्ही काय करायचा, टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायचं आणि सर बिगिनर्स बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, प्रोसेस टाका, एवढाच मेसेज करायचा. तर तुम्हाला ॲडमिशनबद्दल तिथं माहिती दिली जाईल की तुम्हाला ॲडमिशन कसं घ्यायचं आहे, काय करायचं आहे. अगदी माफक फीमध्ये, म्हणजे कमीत कमी फीमध्ये 100 दिवस आम्ही तुम्हाला गाईड करणार आहे. 100 दिवस तुमच्या सोबत आहे आणि फक्त 100 दिवस प्लॅनिंगसाठी सोबत आहे, परंतु पुढच्या मार्गदर्शनासाठी आम्ही तुमच्या नेहमी पाठीशी उभे राहणार आहे. पाठीशी हा शब्द चुकीचा आहे, माझं म्हणणं आहे की मी तुमच्या सोबतच उभा राहणार आहे. ठीक आहे, हां, आता बघा, हे झालं बिगिनर्स बॅचबद्दल. आपलं बिगिनर्स बॅच जी आहे, मला असं वाटतं की याचा जो रिस्पॉन्स आहे, जो मुलांकडून जो रिस्पॉन्स आहे, तो रिस्पॉन्स आजच मला माहिती की काय रिस्पॉन्स येणार आहे, की बऱ्यापैकी जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे किंवा जे विद्यार्थी सुरू करताय परंतु त्यांच्याजवळ एवढे असेस नाही आहे की ते तुम्ही इतकं करू शकता. तर त्यासाठी हीच सगळी परिस्थिती ज्या दिवशी मीटअप झाला, मुलांना भेटलो मी पुण्यामध्ये, मला समजलं की काहीतरी असं सुरू केलं पाहिजे जेणेकरून हा जो मिसिंग मिडल ज्याला आपण म्हणतो तो आपण पूर्ण केला पाहिजे. तर तुमची पायाभरणी या ठिकाणी होणार आहे. डायरेक्ट तुम्ही 50,000 60,000ची बॅच लावण्यापेक्षा अगदी म्हणजे नगण्य, जे तुम्ही साधं एकदा जेवायला जरी गेले तरी तेवढे पैसे खर्चून टाकता नगण्य फीजमध्ये. फीज का, तर तुम्हाला त्या गोष्टीचं सिरियसनेस राहिलं पाहिजे, त्याची किंमत राहिली पाहिजे, यासाठी आम्ही तुमच्याकडून फीज आकारतो. बाकी याचा पैसे कमवणं ह्या त्याच्या मागचा काही उद्देश नसतो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मी म्हणेल की आपण लिमिटेड ॲडमिशन ठेवलेले आहे, परंतु जर गावाकडचे किंवा ज्यांना खरंच गरज आहे या गोष्टीची, त्यांनी जास्तीत जास्त जणांनी याचा फायदा घ्या. ज्यांना MPSC सुरू करायची आहे तर करायची असेल तर योग्य मार्गदर्शनाने सुरू करा, नाहीतर ह्या क्षेत्रात येऊ नका, कारण आधीच या क्षेत्रात खूप जास्त गर्दी आहे. आपल्याला गर्दीचा भाग नाही बनायचं, आपल्याला या गर्दीतून पुढे जायचं, काहीतरी वेगळं करायचं. त्यामुळे वेगळं करण्यासाठी नक्कीच कंबाईन विजनच्या बिगिनर्स बॅचला नक्की ॲडमिशन घ्या. आम्ही तुमच्या आणि आमचा शेवटचा आणि पहिला हाच शब्द आहे सगळ्यांना की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या नेहमी सोबत आहे. धन्यवाद.